नमस्कार, मी प्राध्यापक सतीश पवार, founder academic director, Shri Vidyaaradhana academy. NEET, J E E आणि C E T यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी करणारं महाराष्ट्रातलं आणि देशातलं एक अग्रगण्य नाव म्हणून श्री विद्याआराधना अकॅडमीचं नाव आहे. मी आज आपल्याशी एका विशेष संदर्भानं संवाद साधू इच्छितो. अनेक पालक प्रवेशासाठी ज्या वेळेला श्री विद्याराधना अकॅडमीमध्ये येतात आणि माझ्याशी संवाद साधत असताना त्यांना एक साधारणपणाने प्रश्न पडलेला असतो की बारावी विज्ञाननंतर कुठल्या पद्धतीच्या प्रवेश परीक्षा, पी सी बी ग्रुपच्या अनुषंगाने तर एकमेव म्हणजे बिगेस्ट आणि सिंगल मोस्ट नाव जे आहे ते म्हणजे National Eligibility cum Entrance Test, त्यालाच आपण NEET असं म्हणत असतो. आरोग्य विज्ञान विषयक सगळ्या अभ्यासक्रमाचे प्र प्रवेश हे प्रामुख्यानं NEETच्या माध्यमातून होतात. या व्यतिरिक्त state government M H C E T नावाची एक परीक्षा घेतं, ज्याच्या माध्यमात जे पी सी बीच्या विद्यार्थ्यांच्या संदर्भाने, ज्या माध्यमातून फार्मसी म्हणजेच औषध निर्माणशास्त्र आणि ॲग्रिकल्चर म्हणजे कृषी महाविद्यालयातले प्रवेश हे प्रामुख्यानं त्याच्यातनं डिसाईड केले जातात. त्याच्या संदर्भामधलं मेरिट हे त्या परीक्षेच्या माध्यमातून प्रवेशाचं ठरवलं जातं. परंतु विद्यार्थी ज्या वेळेला पी सी एम ग्रुपच्या संदर्भाने चौकशी करतो त्यावेळेला खूप सारे व्हॅरिएशन्स आहेत त्याच्यामध्ये. आजही साधारणपणाने मिथक असं आहे की I I टीचा प्रवेश म्हणजेच सर्वोच्च आहे किंवा I I टीला जर सिलेक्शन नाही झालं विद्यार्थ्याचं तर आपल्या पल्ल्याचं काही खरं नाही P C M group pursue करत असताना. परंतु मला विद्यार्थी मित्रांना आणि पालक बंधू भगिनींना मला ही गोष्ट आवर्जून सांगायची आहे. आजच्या या संवादामधनं प्रामुख्यानं त्याच गोष्टीवरती मी फोकस करणार आहे की जे विद्यार्थी P C M group pursue करू इच्छितात किंवा भविष्यामध्ये Jee E अथवा C E T किंवा तत्सम अशा स्वरूपामधल्या प्रवेश परीक्षा देऊ इच्छितात, जरी समजा तुम्हा विद्यार्थ्यांचं इन केस I I टीमध्ये प्रवेश जरी नाही झाला तरी बाकीचे ऑप्शन्स काय आहेत किंवा I I T प्रवेशासाठी सुद्धा कुठले कुठले ऑप्शन्स आहेत, या दोन गोष्टींवरती प्रामुख्यानं आपल्याला विचार करायचा आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, इंडियन इन्स्टिट्यूट्स ऑफ टेक्नॉलॉजीज, देशातलं एक म्हणजे टॉप नेम, देशातलंच नाही तर जगात ज्या इंजिनिअरिंग इन्स्टिट्यूटचा उल्लेख केला जातो ते म्हणजे I I tease आहेत, इंडियन इन्स्टिट्यूट्स ऑफ टेक्नॉलॉजीज आहेत. मग याच्यातले प्रवेश कसे होतात तर त्याच्यासाठी Jee E ॲडव्हान्स नावाची परीक्षा घेतली जाते. या Jee E ॲडव्हान्समधनं मेरिट डिसाईड केलं जातं आणि त्या माध्यमातनं I I टीजमध्ये प्रवेश घेतले दिले जातात.
असं काही नाही आहे की केवळ टॉपच्या हजार आणि दीड हजार मुलांनाच I I टीमध्ये प्रवेश मिळतात. अगदी JEE ॲडव्हान्समधनं चाळीस हजार पंचेचाळीस हजारपर्यंत ऑल इंडिया रँक्स दिले जातात आणि जवळपास साडे अठरा हजार वीस हजार विद्यार्थ्यांना आज मितीला I I टीजमध्ये प्रवेश मिळू शकतात. हां, फक्त एकच आहे, त्यामध्ये तुमच्या मार्कानुसार, तुमच्या गुणानुसार ब्रँच तुम्हाला वेगवेगळी मिळालेली असेल किंवा college हे तुमचं डिफर होणार आहे तुमच्या गुणानुसार, तुमच्या JEE ॲडव्हान्समधल्या मार्कानुसार. या व्यतिरिक्त समजा काही विद्यार्थ्यांचा आग्रह असतो की आम्हाला कम्प्युटर सायन्स किंवा I T किंवा त्याच्याशी रिलेटेड ए आय आहे, एम एल आहे म्हणजे मशीन लर्निंग आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे, क्लाउड कम्प्युटिंग आहे, याच्याशी रिलेटेड काही इंजिनिअरिंगमधल्या स्पेसिफिक ब्रँचेसमध्ये प्रवेश घ्यायचा असेल आणि इन केस I I टीमधला top rank नाही आहे, म्हणजे जसं चांगल्या I I टीजमध्ये या जे हे जे ब्रँचेस आहेत म्हणजे कम्प्युटर सायन्स आणि त्याच्याशी अलाइड असणाऱ्या, त्याच्यात जर आपल्याला प्रवेश घ्यायचा असेल तर साधारणपणाने तीन साडेतीन चार हजार ranks all India rank open कॅटेगरीमधनं हे लागतो. पण ऑल इंडिया रँक चार हजार नाही आला किंवा ऑल इंडिया रँक पाच हजार नाही आला म्हणून माझ्या आयुष्यामध्ये मला कम्प्युटर सायन्स करताच येणार नाही असं काही आहे का? तर अशातली कुठलीही गोष्ट आता राहिलेली नाही. त्यामुळं तुम्हाला अगदी त्याच्यानंतर आज देशामध्ये एक चार I square I tease अशा आहेत ज्याच्यामध्ये तीन international institute of information technologies आहे आणि एक Indian Institute of Information Technology. म्हणजे मी तीनचा जो उल्लेख केला, triple I T Hyderabad, triple I T Bangalore, triple I T Delhi, हे तीन इन्स्टिट्यूट्स. त्याच्यानंतर Indian Institute of Information Technology Allahabad, त्यानंतर D T U Delhi Technological University, ज्याला पूर्वी N S U D, N S I D वगैरे म्हटलं जात होतं. या संदर्भाने हे जे चार पाच त्या व्यतिरिक्तचे जे इन्स्टिट्यूट्स आहेत तेही तेवढेच प्राईम आहेत जेवढ्या I I tease आहेत. याही इन्स्टिट्यूट्समध्ये आणि ह्या इन्स्टिट्यूट्समध्ये हे जे चार ते पाच नावं मी आत्ता आपल्याला सांगितलेली आहेत त्या इन्स्टिट्यूटमध्ये प्रामुख्याने कम्प्युटर सायन्स, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी आणि अलाइड ब्रँचेस किंवा खूप झालं तर इलेक्ट्रॉनिक्स अँड कम्युनिकेशन इंजिनिअरिंग या दोन ते तीन विद्याशाखांचाच अभ्यास केला जातो. खूपदा संभ्रम असतो पालकांमध्ये की I I टीला नंबर जर नाही लागला आपल्या पाल्याचा तर काही खरं नाही. पण तुम्ही जर त्याचा इनडेप्थ अभ्यास केला तर आपल्या असं लक्षामध्ये येईल, या याच्यानंतर सुद्धा आणखी एक सिक्वेन्स आहे ट्रिपल I टीजमध्ये, ज्यामध्ये ट्रिपल I T Lucknow आहे, ट्रिपल I T Bhopal आहे, ट्रिपल I T Gwalior आहे. हेही काही दुसरे टॉपचे कॉलेजेस आहेत. बिट्स पिलानी तर आहेच आहे. म्हणजे याही महाविद्यालयामधनं तुम्हाला चांगल्या चांगल्या ब्रँचमध्ये आणि तुम्ही जर कम्पेअर केलं, प्लेसमेंट्स असतील, ग्रॅज्युएशन नंतर मिळणाऱ्या नोकऱ्या असतील किंवा अंतरप्रिनरशिप असेल किंवा स्टार्टअप्स असेल, तर I I टीपेक्षा सुद्धा मच बेटर परफॉर्मन्सेस म्हणजे आत्ता आपल्याला तीन ते चार इन्स्टिट्यूटच्या अनुषंगाने आत्ता सांगितलेले आहेत, त्या ठिकाणी सध्या मिळत आहेत. म्हणजे ॲव्हरेजली मागच्या दोन ते तीन वर्षाचं प्लेसमेंट आणि ॲव्हरेज प्लेसमेंट्स वगैरे जर पाहिल्या तर ट्रिपल I T Hyderabad असेल, ट्रिपल I T Bangalore असेल, ट्रिपल I T Allahabad असेल किंवा ट्रिपल I T Delhi असेल, या चार पाच कॉलेजेसमध्ये ॲव्हरेज प्लेसमेंट ही तीस, बत्तीस, तेहतीस, पस्तीस लाखाच्या दरम्यान आहे. किंबहुना देशातल्या कुठल्याही I I टीमध्ये ओव्हरऑल प्लेसमेंट जे असेल, कम्प्युटर सायन्सचं I I टीमधलं प्लेसमेंट ट्रॅक हा खूप स्ट्रॉंग आहे, परंतु ओव्हरऑल प्लेसमेंट ट्रॅक जो आहे I I टीमधला तो एवढा स्ट्रॉंग नाही जेवढा ह्या तीन चार इन्स्टिट्यूट्समधल्या संदर्भामध्ये मी सांगितलं आपल्याला. म्हणून आपण हा मुद्दा लक्षात घ्या पालकांनी, विद्यार्थी मित्रांनी, की असं घाबरून जाण्याचं काही कारण नाही आहे किंवा I I T हेच सर्वस्व आहे असंही मानण्याचं काही कारण नाही. आपण ते मिळवण्यासाठी निश्चितपणाने प्रयत्न करावा, परंतु इन केस जर नाही मिळालं तर हे बाकीचे ऑप्शन्स आहेत. या व्यतिरिक्तही एन आय टीज आहेत. या व्यतिरिक्त परत म्हणजे जसं की I I S C Bengaluru आहे, इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ science आहे, त्याच्यानंतर आयसर कॉलेजेस आहेत, त्यानंतर I I S T आहे, I S I आहे, Indian Institute of Statistics and Mathematics. खूप स्ट्रॉंग अशा स्वरूपामधलं हे नऊ कॉलेजेस आहेत देशभरामध्ये Indian Institutes of Statistics आणि मॅथमॅटिक्सचे. आणि तुम्ही जर त्याच्या वेबसाईटला व्हिजिट केली तर तुमच्या असं लक्षामध्ये येईल की त्यामधून पासआउट होणारे विद्यार्थी हे I I टीपेक्षा मच बेटर प्रॉस्पेक्टसमध्ये पोहोचलेले आहेत. फक्त आपल्याला बऱ्याचदा माहिती नसते आणि त्यामुळं आपण गोंधळून जातो. Thank you.